Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, Lifestyle with Gargi या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता संध्याकाळचे साडेचार वाजले आहेत आणि आम्ही कुठेतरी फिर फिरायला जाण्याचा प्रोग्राम केला आहे. तर आम्ही नक्की कुठे जातो हे तुम्हाला तिकडे गेल्यावरच मी सांगेन, कारण काय मी सुद्धा पहिल्यांदाच जाते आणि खूप छान तिकडे आहे बघण्यासारखं, तर मी तुम्हाला दाखवते. आणि आता आम्ही कणकवलीवरून निघालो आहे आणि जास्त लांब नाही जायचं आहे, रिक्षाने फक्त पंधरा मिनिटाचा रस्ता आहे. म्हणजे मी आता चालले Varvade गावाला, Varvade gaon. आणि आता हे छान असं संध्याकाळचं वातावरण आहे, शांत, खूप छान वाटतंय जाताना. तर तिकडे पोहोचल्यावर मी तुम्हाला सांगते. आणि आता फायनली आम्ही जवळ आलेलो आहोत. तर आम्ही नक्की कुठे आलो आहोत ते मी सांगते. आता आम्ही आहोत Varvade गावामध्ये आणि ही नदी बघायला आम्ही आलोय असं तुम्हाला वाटत असेल, पण नाही, थोडं थांबा.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
तर आम्ही आता आलेलो आहोत दोन नद्यांचा संगम बघायला.
मस्त आहे रे, छान वाटतं.
Varvade गावामध्ये दोन नद्यांचा संगम आहे. तर त्या दोन नद्या कोणत्या आहेत त्या मी सांगते. आणि त्याआधी ह्या नदीच्या आधीच एक मारुतीचं हे देऊळ आहे. आणि आता थोड्या वेळाने सूर्यास्त होण्याचा टाइम झालेला आहे, संध्याकाळ झालेली आहे.
मस्त संध्याकाळचा सूर्योदय. ए बाई,
आणि ही सुंदर अशी वाहती नदी आहे मोठी. आणि पावसा आणि समोर तुम्हाला दिसत असेल दोन नदी वाहताना, तर एक जाणवलीची नदी आणि एक गड नदी, अशा ह्या दोन नद्यांचा संगम इकडे आपल्याला बघायला मिळतो. त्या दोन नद्या एका साईडने वाहून येतात, एक Gad nadi आणि एक ग जाणवलीची, आणि अशी ती एकत्र येऊन ह्या इकडे दोन नद्यांचा संगम होतोय. आणि ही जी तुम्ही मोठी मोठी लाकडं बघतायत, कदाचित ती पावसामुळे वाहून आलेली आहेत. एकदम झाडाची पूर्ण झाडच आलेली आहेत, मोठी मोठी, खूप मोठी झाडं आहेत, ती सगळी वाहून इकडे आलेत आणि अटकली आहेत.
माझ्या पाठी दिसतोय तो दोन, एक इकडे एक तिकडे, <laughs> इकडे तिकडे तिकडे आणि इकडे.
खूप छान वाटतं इकडे आल्यावर. फोटो काढ.
कणकवलीमध्ये कोण राहणारं असतील आजूबाजूच्या गावातला तर त्या म्हणजे तिकडची लोकं येतातच, पण जर आवर्जून तुम्ही कणकवलीत आलात तर इकडे नक्की या. ही जाणवली आणि Gad nadi एकत्र होऊन अशी वाहताना आपल्याला दिसते. ह्या दोन नदींचा संगम बघायला इकडे मिळतो. तर आलात तर नक्की या इकडे. आणि फोटोशूट करायला सुद्धा खूप छान आहे इथे. जर कोणाला प्री वेडिंग वगैरे करायचं असेल तर इकडे येऊन फोटोशूट करू शकता. संध्याकाळच्या वेळी आलात तर एकदम भारी आहे इकडचं वातावरण आणि फोटोसुद्धा खूप छान येत होते. वारा पण खूप सुटलेला. फक्त हा जो ब्रिज आहे तिथे जरा सांभाळून, कारण का तिथून अशा बाईक वगैरे गाड्या असतात त्या सतत येत जात असतात. एवढ्याशा त्या पुलावरून सुद्धा बघा रिक्षा जाताना दिसते आपल्याला. आणि अशी रिक्षा ते एक पुढे गाव आहे, Varvade gaon आहे पुढे. तर अशी त्यांच्यासाठी येण्या जाण्यासाठी हा असा छोटासा पूल बांधलेला आहे. आणि हे छो मोठे मोठे खडक असा आम्ही जरा थोडा टाइमपास करत होतो, फोटोशूट वगैरे. आणि अचानक मला असा हा पान पानातला साप दिसला.
पानसाप.
खूप मोठा होता तो. त्याला कदाचित वरती यायचं होता, तो प्रयत्न करत होता पण त्याला जमत नव्हतं. पाण्याचा प्रवाहामुळे तो पुढे पुढे जात होता. पण खूप भारी एकदम मोठा होता साप हा.
दिसतोय तुला?
पानसाप बोलतात कदाचित, कारण का ते पाण्यामध्येच वाहताना दिसतात.
काहीतरी वेगळं बघायला मिळेल.
काय टाकलंच की काय
थोड्या वेळासाठी आम्ही घाबरलो होतो, कारण का जर कुठूनही वर आला तर, पण तसा येणार नाही कारण का तो पाण्यातला साप होता.
शीतल आणि मी आपल्या कोकेश्वरच्या नदीत अरे असं झालेलं ते मी आणि ही इकडे बसले, हिच्या बाजूला बघ साप डोकं काढून कुठली आता तुझं डोकं कुठ
ये.
आणि इकडे जरा टाइमपास करताना गार्गीचा व्हिडिओ करत होते मी स्लो मोशनमध्ये.
परत एकदा सांगेन, जर इकडे तुम्ही कणकवलीत वगैरे राहणारे असाल तर एकदा संध्याकाळचं इकडे नक्की या. ह्या दोन नद्यांचा संगम बघायला भारी वाटतं एकदम. समोरून बघताना जास्त अजूनच भारी वाटतं. आणि आता सूर्यास्त व्हायला आलेला आहे.
संध्याकाळचं छान असं हे दृश्य आहे, छान वाटतंय. हा आले आले, भारी वाटतंय. जाणवलीचे कोण असतील त्यांना बघायला मिळेल व्हिडिओमध्ये. वरवडे, जाणवली या ठिकाणाचे कोण असतील त्यांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय मला कमेंट्स करून सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. परत भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
त्यानंतर गार्गीला भरपूर भूक लागली होती, त्यामुळे मग आम्ही कणकवलीमध्ये सेवेंथ हेवन म्हणून कॅफे आहे, त्या कॅफेमध्ये आलो होतो थोडं थोडं नाश्ता करायला. आणि गार्गीला पण भूक लागली होती, तर आम्ही तिकडे सँडविच, कॉफी वगैरे असं मागवलं होतं, पिझ्झा आणि भरपूर काय काय मागवलं होतं, गार्लिक ब्रेड वगैरे. आणि अशा प्रकारे आता आम्ही नाश्ता करू आणि घरी जाण्यासाठी <coughs> जाऊ. थोडं बाजारात पण जायचं आहे. आणि फायनली आम्ही कणकवलीला रात्रीच्या बाजारामध्ये आलेलो आहोत. थोडं कारण का उद्या मुंबईला जाणार म्हणून सामान घ्यायचं होतं, लाल पोहे वगैरे, तर ते घेण्यासाठी आम्ही इकडे आलेलो बाजारात.
ए बा, ए बा.
आणि आता आम्ही घरी जाऊ.
रात्रीचे सात वाजता आम्ही कणकवलीच्या मार्केटमध्ये फिरतोय. बाजार. पोहे घेतलेत, लाल पोहे आमच्या आवडीचे.
लाइक, शेयर एंड सब्सक्राइब कीजिए.